लीलाबाई जगन्नाथ बोडके, गाव वडजिरं. मला ना बऱ्याच दिवसाची कमेंट आहे, मावशी हे गाणं म्हणा, आकाशी पाळणा ढगाशी चंद्र. बऱ्याच दिवसात सांगेल आहे, मी आता म्हणते. ऐका, लाईक करा, शेअर करा, कमेंट पण करा. आकाशी पाळणा ढगाशी चंद्रन, काय बाय कृष्ण मागतो गरडून, काय बाय कृष्ण मागतो गरडून. आकाशी पाळणा ढगाशी चंद्रन, काय बाय कृष्ण मागतो गरडून, काय बाय कृष्ण मागतो गरडून. आग आईन एवढा सूर्य दे ग मला धरून, एवढा सूर्य दे ना मला धरून. त्याचं चक्र द्यावा मला बनून, त्याचं चक्र द्यावा मला बनून. असलं रे कसलं मागणं कृष्णा जगाच्या वेगळ रे, जगाच्या वेगळ. आकाशी पाळणा ढगाशी चंद्रन, काय बाय कृष्ण मागतो गरडून, काय बाय कृष्ण मागतो नारडून. आकाशी पाळणा ढगाशी चंद्रन, काय बाय कृष्ण मागतो गरडून, काय बाय कृष्ण मागतो नारडून. आग आई एवढा चंद्र दे ग मला धरून, एवढा चंद्र द्यावा मला धरून. आग आई एवढा चंद्र दे ना मला धरून, एवढा चंद्र दे ग मला धरून. त्याचा चेंडू द्यावा मला बनून ग, त्याचा चेंडू द्यावा मला बनून. असलं रे कसलं मागणं तुझं या जगाच्या वेगळ रे कृष्णा, जगाच्या वेगळ. आकाशी पाळणा ढगाशी चंद्रन, काय ग कृष्ण मागतो गरडून, काय बाय कृष्ण मागतो गरडून. आकाशी पाळणा ढगाशी चंद्रन, काय बाय कृष्ण मागतो गरडून, काय बाय कृष्ण मागतो गरडून. अग आईन एवढा सर्प दे ग मला धरून, एवढा सर्प दे ग मला धरून. त्याचा चाबूक द्यावा मला बनून ग, त्याचा चाबूक द्यावा मला बनून. असलं रे कसलं मागणं कृष्णा आहे जगाच्या वेगळ रे, जगाच्या वेगळ. असं रे कसं मागणं कृष्णा जगाच्या वेगळ रे, जगाच्या वेगळ. आकाशी पाळणा ढगाशी चंद्र, काय बाय कृष्ण मागतो गरडून, काय बाय कृष्ण मागतो गरडून. आकाशी पाळणा ढगाशी चंद्रन, काय बाय कृष्ण मागतो गरडून, काय बाय कृष्ण मागतो गरडून. अग आईन एवढा इंचू दे ग मला धरून ग, एवढा इंचू द्यावा मला धरून. अग आई एवढा इंचू दे ग मला धरून, एवढा इंचू दे ग मला धरून. त्याचा बावरा दे ग मला बनून बाई, त्याचा बावरा दे ग मला बनून. अग अगं आई, त्याच एवढा याचा बावरा दे ग मला बनवून, त्याचा बावरा दे ग मला बनवून. असलं रे कसलं मागणं तुझं ये जगाच्या वेगळ रे, जगाच्या वेगळ. असं रे कसं मागणं किसना जगाच्या वेगळ रे, जगाच्या वेगळ. आकाशी पाळणा ढगाशी चंद्रन, काय ग कृष्ण मागतो ना रडून ग, काय बाई कृष्ण मागतो ना रडून. धन्यवाद.